नमस्कार, मी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी लातूर. आज सर्व क्षेत्रीय स्तरावरील अधिकारी, माझे मतदान केंद्रावरील अधिकारी आणि कर्मचारी यांच्याशी हा संवाद साधत आहे. निवडणुकीतील सर्वात मोठा उत्सव, खरं तर हा लोकशाहीतील सगळ्यात मोठा सण किंवा उत्सव आहे. आपण सगळेच सण मनपूर्वक आणि अगदी आनंदाने साजरा करत असतो. तर लातूरमध्ये तिसऱ्या फेजमध्ये 7 तारखेला मतदान होणार आहे आणि ही सर्व मतदान अधिकारी, क्षेत्रीय स्तरावरील अधिकारी, पोलीस दलातील सर्व कर्मचारी अधिकारी, माझे सर्व BLO, तलाठी, ग्रामसेवक असे सर्वच विभागातील सर्वच अधिकारी आणि कर्मचारी मनापासून अहोरात्र या उन्हामध्ये सुद्धा हे कर्तव्य बजावत आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. मला मनपूर्वक वाटतं आणि मी तुमचं अभिनंदन करते. या निवडणुकीच्या कामकाजामध्ये आपण निवडणूक प्रक्रियेची काळजी घेत आहेत, चोखपणे आपलं कर्तव्य बजावत आहेत, पण निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मला आपली सुद्धा काळजी आहे. आज तापमान खूप मोठ्या याच्यावर पोहोचलेलं आहे आणि या उष्णतेत ही निवडणूक प्रक्रिया काम करताना निवडणूक अधिकारी म्हणून मी आपल्याला आवाहन करते की आपण स्वतःची सुद्धा काळजी घेतली पाहिजे आणि घेणार आहात. याबाबत कुठलंही कर्तव्य पार पाडत असताना आपली कुठलीही अडचण असेल तर मी अहोरात्र आपल्या सोबत आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये तुम्ही खूप चांगल्या रीतीने काम करणार आहात आणि लातूरचा सार्थ अभिमान ठरणार आहात, याच्याबाबत माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही. आपल्या सर्व कार्यास मनपूर्वक शुभेच्छा.